भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी काही दिवसापूर्वी लक्षद्वीपचा दौरा केला. या दौऱ्यामुळे लक्षद्वीप बरेच चर्चेत आल्याचं पाहायला मिळालं. त्यातच पंतप्रधान मोदी यांनी लक्षद्वीपमध्ये केलेल्या समुद्र सफारीचे फोटो देखील सोशल मीडियावर शेअर केले व ते फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल सुद्धा गेले. त्या फोटोच्या माध्यमातून पंतप्रधान यांनी लक्षद्वीपला भेट देण्याचे आवाहन केले आहे. लक्षद्वीप हा एक भारतातील केंद्रशासित प्रदेश आहे व याचे क्षेत्रफळ केवळ बत्तीस स्क्वेअर किलोमीटर इतके आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लक्षद्वीपविषयी काही खास गोष्टी बघणार आहोत व लक्षद्वीप हा भारताचा कसा भाग बनला हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्षद्वीप हा भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. भारताच्या दक्षिण पश्चिम किनारपट्टीपासून लक्षद्वीप हे दोनशे ते चारशे चाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. लक्षद्वीप हा छत्तीस लहान बेटांचा समूह आहे. यापैकी दहा बेटावर लोकवस्ती आढळून येते. लक्षद्वीपची शहाण्णव टक्के लोकसंख्या ही मुस्लिम आहे. लक्षद्वीपची राजधानी ही कावरती आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लक्षद्वीपची लोकसंख्या ही चौसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर इतकी आहे. साक्षरतेच्या बाबतीत केरळनंतर लक्षद्वीपचा क्रमांक येतो. लक्षद्वीपचा साक्षरता दर हा एक्क्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतका आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली तेव्हा लक्षद्वीपकडे काही फारसे लक्ष देण्यात आले नाही. भारताचे तत्कालीन गृहमंत्री श्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पाचशेहून अधिक संस्थानांना एकत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान लियाकत अली खान यांनी पंजाब, सिंध, बंगाल आणि हजारा यांना पाकिस्तानमध्ये विलीन करण्यासाठी सर्वोपरी प्रयत्न केले. स्वातंत्र्यानंतर लक्षद्वीप हे भारत किंवा पाकिस्तान यांच्या अखत्यारीत नव्हते, कारण दोघेही देश हे मुख्य भूमीतील संस्थांना स्वतःशी जोडण्याचा प्रयत्न करत होते. ऑगस्टच्या अखेरीस पाकिस्तानचे लियाकत अली खान यांनी विचार केला की लक्षद्वीप हा एक मुस्लिम बहुल भाग आहे, भारताने अद्याप त्यावर दावा केला नाही, तर आपण त्यावर ताबा का घेऊ नये? इतिहासकार म्हणतात की त्याचवेळी भारताचे गृहमंत्री श्री वल्लभभाई पटेल देखील लक्षद्वीपचा विचार करत होते. मात्र तोपर्यंत तिथे कोणीही दावा केला नव्हता, त्यामुळे दोन्ही देश संभ्रमात होते. त्याच गोंधळात पाकिस्तानने आपली एक युद्धनौका लक्षद्वीपला पाठवली. दुसरीकडे सरदार पटेल यांनी आर्कोट रामास्वामी मुदियाल आणि आर्कोट लक्ष्मणस्वामी मुदियाल यांना सैन्यासह ताबडतोब लक्षद्वीपकडे जाण्यास सांगितले. सरदार पटेल यांनी लक्षद्वीप लवकरात लवकर काबीज करून तिथे तिरंगा फडकवण्याचे निर्देश दिले. दुसरीकडे पाकिस्तानी लष्करही मार्गावर होते. अखेर भारतीय सैन्य तेथे प्रथम पोहोचले आणि त्यांनी लक्षद्वीपमध्ये तिरंगा फडकवला. मात्र काही वेळाने पाकिस्तानी युद्धनौकाही तिथे पोहोचल्या, पण त्यांनी भारताचा तिरंगा पाहून ते शांतपणे परतले. तेव्हापासून लक्षद्वीप हा भारताचा अविभाज्य भाग आहे. तेव्हा जर आपल्या सैन्याला अर्धा तासही उशीर झाला असता तर आज लक्षद्वीपची परिस्थिती काही वेगळी राहिली असती. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षद्वीप हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. United Nation Law of Sea कन्व्हेन्शननुसार कोणत्याही देशाच्या किनारपट्टीपासून बावीस किलोमीटर क्षेत्र हे त्या देशाच्या अधिकार क्षेत्रात येते. यामुळे भारताला वीस हजार चौरस किलोमीटर इतका समुद्रात अधिकचा प्रवेश मिळतो. येथून हिंदी महासागर आणि अरबी समुद्र या दोन्हीवर लक्ष ठेवता येते. लष्करी आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनानेही लक्षद्वीपला खूप महत्त्व आहे. भारतीय नौदलाचा लष्करी तळ I N S Dweeprakshak हा राजधानी कवरत्ती येथे आहे. ते तीस एप्रिल दोन हजार बारा रोजी कार्यान्वित झाला आहे.
चीनचा वाढता वर्चस्व रोखण्यासाठी भारत लक्षद्वीप बेटावर लष्करी तळ तयार करत आहे. त्यामुळे पाकिस्तान आणि चीन यांच्याकडून येणारा कोणताही मोठा धोका टाळता येईल. दोन हजार आठ मुंबई हल्ल्यानंतर लष्करी ताकद वाढवण्यावर भर दिला जात आहे. पहिले कोस्ट गार्ड स्टेशन हे दोन हजार दहामध्ये बांधण्यात आले व नौदलाचा तळ हा दोन हजार बारामध्ये स्थापन करण्यात आला. लक्षद्वीपला भौगोलिक कारणामुळे केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला होता. जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द केल्यानंतर भारतातील केंद्रशासित प्रदेशाची संख्या आठ एवढी झाली आहे. या आठपैकी लक्षद्वीप हे एक देखील केंद्रशासित प्रदेश आहे. स्वातंत्र्यानंतर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी लक्षद्वीपची स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश म्हणून स्थापना करण्यात आली. तेव्हा याचे नाव लेमिनिडिव्ही मिनिकॉय एमिनिडिव्ही असे होते. एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी याचे नवीन नाव लक्षद्वीप असे ठेवण्यात आले. भारतातील अठ्ठावीस राज्यांनी सरकार निवडले आहे. राज्य सरकारला आपल्या अधिकार क्षेत्रातील कायदे बनवण्याचा व कायद्यामध्ये सुधारणा करण्याचा अधिकार आहे. पण केंद्रशासित प्रदेशामध्ये कोणतेही सरकार नाही. तेथे थेट केंद्र सरकारचे राज्य चालते. लक्षद्वीप हे भारताच्या मुख्य भूमीपासून खूप लांब आहे व क्षेत्रफळ आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनानेही हे खूप लहान आहे. यामुळे याला राज्याचा दर्जा दिला जाऊ शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.